नमस्कार. इकडे अर्जुन हा मधुभाऊंना सांगायला आलेला असतो की त्या जोशी वकिलाकडे काही करा पण तुमची केस देऊ नका. दुसरा कोणताही वकील शोधा पण जोशी वकील नको. जोशी वकील काय लायकीचा आहे हा मला माहीत आहे, तो तुम्हाला फसवेल मधुभाऊ. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तू काय केलंस रे अर्जुन सुभेदार, तू पण मला फसवलंस ना, आणि तो काय करणार आहे, तो चांगला वकील आहे, तो मला नक्की निर्दोष सोडवणार असा त्याने मला शब्द दिला आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही मधुभाऊ, तो एक नंबरचा पैसे खाऊ स्वार्थी माणूस आहे, तो दुसऱ्यांच्या सांगण्यावरून केस खेळतो, त्याला स्वतःची अशी काहीच मतं नाही आहेत, तो महिपतचा वकील आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, ते तू मला सांगू नकोस, काय करायचं आणि काही नाही ते मी ठरवेन, तू निघ आता, ह्या एन ओ सीवर सह्या कर आणि निघ पटकन. अर्जुन नाईलाजाने एन ओ सीवर सह्या करतो आणि तिथून निघतो. इकडे मधुभाऊ खुश होतात, ह्याने एन ओ सीवर सह्या केल्या म्हणजे आता याचा आणि आमचा संबंध संपला. अर्जुन गेल्यावर सायली ही कुसुमला बोलते, कुसुमताई अगं त्या दिवशी मला अर्जुन सर त्यांच्या मनातलं सांगणारच होते, त्यांचं नक्कीच माझ्यावर प्रेम आहे, ते प्रेम ते व्यक्त करणारच होते, पण अचानक आईंचा फोन आला म्हणून सगळं राहून गेलं. त्यांच्या मनात माझ्याबद्दल प्रेम आहे हे नक्की, कारण तसं मला दिसतंय, ते मनातल्या ओठावर एक ना एक दिवस नक्की येणार आणि माझं सुद्धा त्यांच्यावर खूप प्रेम आहे, आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. सायलीचं ते बोलणं ऐकून मधुभाऊंना राग येतो. तर इकडे चैतन्य आणि अर्जुन जोशी वकिलांकडे येतात. तेव्हा जोशी वकील म्हणतो, अर्जुन सुभेदार ये ये. अर्जुन म्हणतो, जोशी वकील तुम्ही त्या मधुकर पाटलांची केस का घेतलीत, काय गरज होती घ्यायची, ती केस माझी होती ना. तेव्हा जोशी वकील म्हणतात, अरे ते माझ्याकडे आले होते, मला म्हणाले तुम्ही माझी केस लढवा, आता अर्जुन वकिलाकडे मी त्याच्याकडून ही केस काढून घेतली आहे, मग आता ते बोलल्यावर मी कसं नाही म्हणणार, म्हणून मी घेतली. आणि तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा चांगलाच उपयोग करून घेतलास रे, चांगला फायदा झाला तुला कॉन्ट्रॅक्टचा. त्या बाईने किती पैसे घेतले तुझ्याकडून, वर्षभराचे पैसे एकदम घेतले की पर नाईटचे पैसे घेतले, सांग ना अर्जुन, सांग ना मला. आता मात्र सायलीला जोशी वकील असं बोलताच अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो जोशी वकिलावर धावून जातो आणि त्याचं मानगुटच पकडतो आणि त्याला जोरात टेबलवर आपटतो, त्याला चांगलाच चोप चोप चोपतो. तेवढ्यात तिथे मधुभाऊ येतात आणि बघतात तर अर्जुन हा जोशी वकिलाला मारत असतो. ते बघून मधुभाऊंना धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात, वकील अर्जुन सुभेदार काय करताय तुम्ही, हे शोभतं का तुम्हाला हे? तेव्हा चैतन्य म्हणतो, मधुभाऊ अहो हा जोशी वकील सायलीला नको नको ते बोलला म्हणून अर्जुनच्या रागाचा पारा चढला. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, काय हा वकील माझ्या सायलीला बोलला? तेव्हा चैतन्य म्हणतो, हो, अर्जुन हा चांगला मारतच असतो. मग चैतन्य अर्जुनला घेऊन घरी निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.